सन 2024-25च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची माहिती सादर करण्यासंदर्भामध्ये शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी दिनांक 27 मे 2025 रोजी विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी माध्यमिक तसंच जिल्हा परिषदा सर्व, शिक्षण निरीक्षक पश्चिम, दक्षिण, उत्तर, बृहन्मुंबई यांच्या प्रती अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची माहिती सादर करण्यासंदर्भामध्ये एक पत्रक काढलेलं आहे आणि ही माहिती दिनांक 28/5/2025 पर्यंत संचालनालयास सादर करण्यासंदर्भामध्ये निर्गमित केलेलं आहे. हे पत्रक नेमकं काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, नेमकं हे पत्रक काय आहे. उपरोक्त विषयाबाबत कळविण्यात येते की शासन निर्णय दिनांक 15/3/2024 अन्वये राज्यातील मान्यता प्राप्त खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या समायोजनाबाबत अनुसरावयाची सुधारित कार्यपद्धती ही विशद केलेली आहे. सन 2024-25 ची संच मान्यता शासन निर्णय दिनांक 15/3/2024 मध्ये सुधारित संच मान्यता निकषानुसार शाळा व्यवस्थापन प्रकारानुसार दिनांक 30/9/2024 रोजीच्या पटावर नोंद असलेल्या आधार वैध विद्यार्थी संख्येनुसार माहे मार्च 2025 व एप्रिल 2025च्या दरम्यान शिक्षणाधिकारी लॉगिंगला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर सन 2024-25च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची माहिती शासनास सादर करावयाची आहे. त्या अनुषंगाने एकूण अतिरिक्त ठरलेल्या माध्यमनिहाय शिक्षकांची संख्या आणि माध्यमिक विभागातील जिल्हानिहाय आणि विषयनिहाय अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची माहिती दिनांक 28/5/2025 पर्यंत संचालनालयास सादर करावी, अशा प्रकारचं पत्रक हे शिक्षण संचालक यांच्याद्वारे निर्गमित करण्यात आलेले आहे.